टाटा समूहाचे अध्यक्ष नटराजन चंद्रशेखरन यांनी मुंबईमध्ये 98 कोटींचा फ्लॅट घेतलाय. दक्षिण मुंबईच्या उच्चभ्रू पेडर रोडवरील 33 साऊथ नावाच्या इमारतीमध्ये 11वा आणि 12वा मजला चंद्रशेखरन यांनी विकत घेतलाय. एकूण 6000 चौरस फुटांचा हा फ्लॅट 1,65,000 रुपये प्रति चौरस फूट दरानं विकला गेलाय.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you want to play tough and want to hate this, I'll always show up. I don't ever slow.
अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अमेय चुंबळे. अमेय, तब्बल 98 कोटींचा हा फ्लॅट आहे, काय अधिक अपडेट्स आहेत?
हो, हा जो रोड, हा जो भाग आहे पेडर रोड, हा सगळा म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दिवंगत गानसम्राज्ञी लता मंगेशकर आणि त्यांचे कुटुंबीय यांचंही याच भागात घर आहे. एवढंच नाही तर भारतातले सर्वात मोठे उद्योगपती मुकेश अंबानी यांचे नवे शेजारी आता चंद्रशेखरन बनलेले आहेत. दक्षिण मुंबईतल्या पेडर रोडवर बजाज असो, मित्तल असो किंवा त्याच्या मागे असलेल्या नेपियन्सी रोडवर अनेक उद्योगपती राहतात आणि आता ह्याच भागामध्ये एन चंद्रशेखरन यांनी हे घर घेतलेलं आहे. 98 कोटींचा हा फ्लॅट आहे. याच्यावर एक 6 ते 7 कोटींची नुसती स्टॅम्प ड्युटी भरल्याचं वृत्त आहे. एकूण 6000 स्क्वेअर फूटचा फ्लॅट आहे आणि 11वा आणि 12वा मजला हा चंद्रशेखरन, त्यांच्या पत्नी आणि त्यांचा मुलगा या तिघांच्या नावावर हे डील जे आहे ते रजिस्टर झालेलं आहे. 5 ते 6 दिवसांपूर्वीच हा करार झालेला आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण हे सांगितलं पाहिजे की दक्षिण मुंबईत असे अनेक असे फ्लॅट्स आहेत, आलिशान फ्लॅट जे अजूनही विकले गेलेले नाहीत. त्याच्यामुळे जे त्या भागातले रिअल इस्टेटचे तज्ज्ञ आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की असे जे एवढे मोठे करार हे दुर्मिळ असतात. आता एक पुढच्या 5 ते 6 महिन्यांत तरी एवढा मोठा करार होत नाही असं हे तज्ज्ञांचं म्हणणं आहे.
अमेय, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.